तर हे नुसतं बैलच नाही, तर शेतकऱ्यांचं एक साथीदार तो म्हणजे बैलांना तो गोल फिरवत राहायचा. नको रे, इकडे नको, ये, ये रे. लप्पा भाऊ, लप्पा लप्पा भाऊ. वा, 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 वा. बाबा, बाबा. बिपिनला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बिपिनचा शर्ट 1200 गेलेले आहे. तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस, म्हणजे दिवाळीच्या पाडव्याच्या आणि गोवर्धन पूजेच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे अशी प्रथा जी तुम्ही क्वचितच पाहिली असेल, म्हणजे बघितली असेलच क्वचितच, कारण आज आहे शेतकऱ्यांचा दिवस. तर शेतकऱ्यांचा दिवस काय असतो ती एक पारंपरिक प्रथा आहे, ती तुम्हाला दाखवतोच. म्हणजे आज govardhan puja आहे, तर गोवर्धन पूजेचा जो एक प्रथा, जी जुनी प्रथा आहे, ती आम्ही त्या प्रकारे तुम्हाला एक व्हिडिओ करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, ही जी प्रथा आहे की बैलांना आगीवरून किंवा उष्णतेवरून घेऊन जातात, तर त्यामागं एक मोठी जाम जाम श्रद्धा मोठी आहे का तर शेतकऱ्यांचा संकट दूर होते. आणि अजून मोठी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांचाच नाही तर जे बैलांना काही त्रास होत असेल कसला काय, ते बऱ्याचशा गोष्टी दूर होतात. तर नक्कीच आपल्यासोबत राहा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर भेटू आपण पुढं. आता हे बघा, मस्त तुम्ही बघू शकता, आजचीच सकाळ झाली. ही आमची नानी कशी अंगण झाडायला लावले.
दीपवाली आले.
दीपावली आले, दीपावली आले म्हणजे आजचा दुसरा दिवस आहे.
आजचा दुसरा दिवस.
तर चला आता आपण पुढं अजून. तर तुम्ही पाहू शकता आजचा हा नजारा. आता आम्ही बैल आणल्यान मस्तपैकी आंघोळ करायला बैलांची, कारण जशी प्रथा आहे पहिल्यापासून आमच्या इकडचं तशी पूर्ण आम्ही करणार आहोत. आता यांची मस्त एकदम चांगल्या प्रकारे आंघोळ करणार आहोत आम्ही. हे बघा, तर हे नुसतं बैलच नाही, तर शेतकऱ्यांचं एक साथीदार. कारण कसं आहे, पूर्ण वर्ष राब राब राबत असताना शेतान, तर खास आजचा दिवस म्हणजे दिवाळी पाडव्याचा जो दिवस आहे, म्हणजे आजच्या दिवसाला खास करून govardhan puja असं बोलतात, म्हणून आजचा दिवस खास बैलांसाठी आहे. ती सगळी म्हणजे स्टार्टिंग टू एंडपर्यंतची जी गोष्ट असणार आहे, जी प्रथा असणार आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला कंटिन्यू राहा.
असं मानलं जाते का गायीमध्ये आपल्या देवी देवता वास करताना, तर त्या गाईच्या शेणांमध्ये आपले देवी देवता असतात, त्याच्यामुळं त्यांची पूजा केली जाते. आणि मेन गोष्ट म्हणजे आता लक्ष्मीपूजन, तर आपली लक्ष्मी देवीसुद्धा आपल्या शेणामध्ये वास करते असं सांगतात.
पाया बरा. हा बरा असा डोका टेकवा. हा बस उभं राहा.
बघा, आपली बच्चा कंपनी पण पाया पडते.
हा उभं राहा आता. हा नारळ पोरा आता. हात लावा नारळाला थोडं हात लावा. हा आता पोरा, आता अण्णा पोरल बर पोरा. हा
जय माता दी. बघा, असा शिक्कामोर्तब करायला घेतलंय बैलांना. एक प्रथेप्रमाणे सगळ्याच गोष्टी करायच्या ना आपल्याला.
हा? हा? उडी मारू नको देऊ फक्त. हो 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 महाराजा पोचा
बघा, आपल्या बैलांना मस्त सजावट करायला घेतली बैलांची.
झाला.
चपटीला जरा निशाण. आयला दोन्ही बैलांचं मास्टर आणि तरी ऐकत नाही तुम्हाला बैल.
चला, दुसरे बैला पण सजावटावर, दुसरे बैला पण सजवायला लावले.
हा अरुंदानी तर असं बैल आणलेल का जरावं जरा लागायचा बोल ऐकदार मर ते बैल पण नको.
<laughs>
इथं आडवा होता तर गेला विटा पडला तरी आलं नव्हता.
आता कवरी अशी बैला पाळल्या.
सकाळी सकाळी आवरी गँग जमलेली आहे सध्या.
ही आताची बैला.
अजून नंतर 9-10च्या दरम्यान बरीच जण जमतील.
नाही लात नाही मारत.
आई हॅलो हॅलो,
थांबा थांबा थांबा. नाही रे नाही.
आत्ताच ऐकणे नंतर कसं काय? वा वा वा, काय शाबाश, काय शाबाश, अरे वा वा,
लप्पा भाऊ, लप्पा भाऊ, लप्पा लप्पा.
लपा वा, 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 वा. हा, शाबास. बरोबर आहे, बरोबर आहे.
आता या हाय बघ या ये साईडला.
अरे हलवला नाही नाही.
अरे यो हाय बघ ना, त्याच्या तिकडे पोवला उलटा झाला झाला अरुंदा झाला.
तर मित्रांनो, आपली तयारी झालेली आहे आता सगळी व्यवस्थित. आता सकाळ आंघोळ विंगोळ करून माहिती तयार झालेले आहो. आता चालले आहे बघा सगळी जमल्यान. दाखवतो कशी तुम्हाला आता आमची अख्खे गावांची सगळं आपली प्रथा जी आहे ही बघा.
आम्ही लोक घ्या.
आपला अनिल दादा पण आलाय. ही बघा सगळी गँग. ही बघा, ही सजावट अजून फुगं पण लावले बैलांना आपले. आणि अजून म्हणजे ही आपली गँग अजून बरीचशी जण यायच्या. हे बघा, हे बघा, हे बघा, ही आपली मंडळी सगळी आलेली आहे आता.
नाही नाही.
हा फोटो पण काढायचा आहे, थांब जरा. बघा आपली लेडीज गँग पण आलेली आहे सकाळी सकाळी. तिकडं फटांगऱ्या वाजवतो तर लांबच उभ्या राहिल्या ना. चला बघू आपण बोलू. ही बघा ही तयारी आता. इथं मस्त आग जळवणार आम्ही. केव्हा पेटाना जी प्रथा आहे त्या आता व्यवस्थित प्रकारे चाललेली आहे. अजून त्याच्यात मजा मस्ती पण चालू आहे आमची. ही बघा तिकडे फटांगऱ्या काय लावतात, कुठून फटांगरे कुठे येईल सांगता येत नाही. माझे पण अंगावर कोण टाकेल मला माहिती नाही. हे कसं सगळी घाबरून बाजूला पडल्या. बापा बापा आईचा दर. आमचा पेंडा काय अजून पेट नाही. हो का? काल पाऊस पडलाय तर वाटतं बरं आहे. अच्छा गावात गावात यो अजून बाकी आहे, बाकी आहे, थांबा जरा. बाबा बाबा जलवला. ही मजा मस्ती मागात पडणार आहे. ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो तो क्षण मात्र आता आलेला आहे. तो म्हणजे बैलांना वा वा वा, दोन झाले. आता कसं गाव आहे ना, गावाच्या मुलं असं झालंय का गावात बैल झाले कमी, त्याच्यामुळे आता दोन चार आणि त्यांनाच दाखवतो आपण. आपल्या गावाचे समाजसेवक रुपेश मुकादम दादा.
चला आता हे दोन बाकी आहेत, त्यांना पण आपण आगीच्या वरून उडवणार आहे. म्हणजे आपले बैल सुद्धा चांगल्या प्रकारे होणार आहेत. गावात वाट लावा आमची तुम्ही. या बघ मजा मस्ती पण जाम चालू आहे. आता माझ्या पायाला रॉकेट लागला, म्हणजे मी वाचल्या हो. चलो चलो हेट. चला, तर याच प्रकारे आपली बैल उडवण्याचा कार्यक्रम झालेला आहे. जसं पेंडावाला होता त्याच्यामुळे आग पण पेटली नाही आमची.
पेंडावाला होता काल पाऊस पडला ना, वाट लागली.
पाऊस पडला, पावसाने वाट लावली आमची सगळी.
खोल केला इथं.
हा दुर्ग्याला दिवाळीची हार्दिक शुभेच्छा. दाखवलं जरा शुभेच्छा.
शुभेच्छा दुबे.
यो बघा कसा दुर्ग्याचा कपडा दिवाळी बोनस दुर्ग्याला भेटलेला आहे. हे बघा कसा माज बघा, माज फेकायला लावले डायरेक्ट. यो बघा यो. अरे अरे काय मजा काय वाटले काय तुम्हाला नक्की? तो बघ बराच मोठा यो. बघा इकडे पण मंडळी आहे. आमच्या गावात जायचा कुठं नक्की? इकडे पण सगळी धावपळ झालं सगळ्यांची. बघ याने पण लावलं बघ. हे बघा
ए शिटी रॉकेट आहे. अरे दरवाजा लाव.
मग
चप्पल गेली.
नाही नाही जाय. दिवाळी सगळा दुर्गुर झालाय. यो बघ बराच टाइम लावला यांनी. बाबा बाबा हे गेला.
टांगऱ्यात नाही का कोणच्या?
बघ हा टांगऱ्या लावासाठी इकडून तिकडून धावपळ चालू आहे.
चला चला या या.
बघ आता इकडे काय हालचाल आहे.
या बघ रे, आलो ना आपटलो रे, काय सांगायचा या बघ.
शाबास.
पाटीला येतो.
कोण आहे?
ए दौलत.
दौलत खान नाही इथं माझ्याच अंगावर नको टाकू रे. हे बघा बाकी काय नाही. घरान हा गाईची ड्रेसिंग होती ती यांची बाई द्या नुसतं मागं लागलेलं. हे बघा फटाक्यांना घाबरून कोण कोण कुठं घुसून राहिलं बघा, दरवाजा लावून डायरेक्ट.
घर में कोई नहीं है, मत आना.
ही भीती फटाकड्यांची, कोण कुठं काय घुसलं सांगतात. बाबा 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 खतरनाक बाप्पा रे, एक नंबर.
बापरे बापरे, रॉकेट बघा. हे बघा, हे बघा, आणि एक लावायला घेतलाय.
बघ आणू, बघ आणू, बघ.
हे बघा, चालला कुठं तरी.
यो कंप्लीट आहे, यो कंप्लीट आहे.
फेकला नाही, तो थांबला, जास्त नाही लांब गेला. आपला खेवणीकर खास अश्विनी ताईचा पोऱ्या. हे बघा ही मजा. हातानच फुटला. फेक ना द्या.
या असं.
बाबा बाबा, यो कुठे झाला आता?
नाही, यो टाकीला अटकेल घे, घाबरू नको.
नाही येईल का? नाही, अडकला अडकला, नशीब. आता गुपचूप प्लॅनिंग चालू आहे, रॉकेट लावायचं आहे, डायरेक्ट रॉकेट. पक्का झाला वाटतं. बाबा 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 बाबा. बिपिनला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बिपिनचा शर्ट चमकलेला आहे, शाबास.
1200चा, 1200चा होल.
1200 गेलेले आहेत.
यो 1300चा होल.
काय बघूया आता याचा रॉकेट कुठपर्यंत जातो. बापा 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 बापा, हात बाईचा हात गेला वाटतं. हे बघ, यो रुपेश दादा पण काय ऐकत नाही, त्याला जायचं आहे घरी, पण त्याला अजून काही घरी जायला भेटत नाही. हे बघा, या फुटला इथंच. इकडं कुठं? त्याच्यावर त्याच्यावर डायरेक्ट. नाही, त्या पाकिस्तानवरती हमला बघूया. डायरेक्ट वर्ष हमला. बापा बापा, कुठं फुटला हो? अरे इथं असण्यापेक्षा जरा इथं या, समोर या ना. मग जय, कसा वाटला तुला रॉकेट छातीवरती आल्यावर? डायरेक्ट तुला छाती ते रॉकेट डायरेक्ट यांनी छातीवर घेतला का? भारत पाकिस्तान, हा भारत पाकिस्तान चालू आहे. ए तिकडे तिकडे युगान युगान त्याच्यावर तिकडे मागं फेक ना. हा परत एकदा
अटॅक चालू आहे.
पाकिस्तानवरती अटॅक.
पाकिस्तान अटॅक चालू आहे.
बघू आता पाकिस्तानपर्यंत पोहोचतोय का.
आणि क्षेपणास्त्र सोडलेलं आहे.
आणि 1 2 3 स्टार्ट. आणि गेलेला आहे. बापा बापा, एक नंबर. आणि मात्र पाकिस्तानची वाट लावलेली आहे. आता जाऊ आपण पाकिस्तानच्या दिशेने. खरं पांडू, डायरेक्ट पाकिस्तानच्या जवळ. याचीच वाट लागली इथं, याचीच काशी झाली. वर्षाची नवीन फटांगरी ही म्हणजे
ही बनवली जाते, फार डेंजरली आहे.
आपली भांडी घासाची घसणी. कुठं रे, कुठं नक्की नाही गेला, तिकडे गेला, तिकडे गेला. या बघ, ही बघा ही नवीन फटांगरी तुम्ही बघाच आता कशी आहे ती. एक नंबर, काहीतरी नवीन प्रकार याला झालं. ये तर मलाच नको र, याला फक्त गोल फिरवत राहायचा. नको रे इकडे नको, ये, ये रे. यार माणूस माझीच काशी घातली. नवीन फटाकडीचा दम यो परला बाई आपटलेला आहे. फिरव फिरव, जा लवकर नंद्या, लवकर पेटव अजून. आणि ही मजा बघा आता. ही नवीन फटाकडी.
स्काय शॉट त्यांनी आडवा लावलाय.
आणि हा आलेला आहे, वाट लावलेली आहे चांगल्या प्रकारे. शाबाश. आणि यांची दशा झालेली आहे. आता आलेलो आम्ही आली पाकिस्तानमध्ये.
गाईज, आमचं लाटच नाही भेटत.
पाकिस्तानवाले गायब झालेले आहेत, त्यांच्या आलीन घुसून पण गायब झाले पोरा. हे बघ, हे काय घाबरला, हे पण पाकिस्तानच्या आली नव्हता सध्या.
घाबरलो नाही आम्ही.
पण दुसरी गँग गेली कुठं?
आमची गँग पडली.
बाबा बाबा, गँग डायरेक्ट गायब. तर इथंच आपला आता व्लॉग आपण संपवून टाकू, कारण टाईम पण बराच झाला. फटांगऱ्या संपल्या बऱ्याचशा, नाही अजून एक आली पण नाही वाजत नाही. तर नक्कीच आपला व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पॅकअप झालेला आहे, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि वन्स अगेन हॅपी दिवाळी.